कराड कचेरी येथून वृद्ध महिलेंची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हाक. आम्हाला आजपर्यंत कोणत्याच प्रकारे शासकीय योजनेचा लाभ नाही, आम्ही जगावे की मरावे असा प्रश्न सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या वृद्ध महिलेने विचारला आहे.
लाडकी लेक आहे का नाही आम्ही, आम्हाला पोटाला मिळणार, मालक वारून गेलाय, कोण नाही सांभाळायला, काय केलं पाहिजे आम्ही आता? आणि काय करून मग काहीतरी खायला द्या प्यायला, म्हणजे इथंच पडतो मरून तरी. काय इलाज नाही आमचा आता. वा काही ना बसाई ना, कामाला रोजगारला जाईना, आण मिळेना, काय करायचं? आणि या ज्याच्या आता कोण आमचा विचार घेणार? जर देवानं मरण तर दिलं पाहिजे, पण मरण पण नाही. काय करून आता बोंबलायची बारी आली आहे. काय करायचं? काय सवरायचं नाही, काय नाही, कोणच नाही, मागं बी नाही मोहरे बी नाही कोण, काय करायचं? शे म्हातारीला नाही, तिला बी नाही, मला बी नाही. 60च्या 70च्या पुढं वय गेले आणि आम्हाला अन्न मिळेना, लत्ता कपडा मिळेना, काय करायचं कोण विचारेना, आणि देवानं मरण बी देना नाही. तुम्ही काहीतरी द्या आम्हाला, इथं पितो आम्ही, आपल्या जागेला पडतो. आम्हाला काय सुचना काय ना. आज सकाळच्या चहाचा घोट म्हणलं तर नाही, बोलायला ताकद नाही, काय करायचं?
आम्हाला काय ते आता ह्याच्यात बसवलं पाहिजे. हे आता बाकीच्याच मिळायचं ना, आता आम्ही म्हातारे, आम्हाला काय येणार आहे का काम रानातलं? मग आम्हाला आता ह्याच्यात बसवलं पाहिजे योजना.
मी रयत क्रांती संघटनेचा कराड तालुका अध्यक्ष, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली आज मी वयोवृद्ध महिलांना या तहसील कार्यालयाच्या पायऱ्यावर घेऊन बसलोय. याचं कारण एकच की ह्या महिलांना या योजनेमध्ये सहभागी नसून त्यांना सहभागी होण्यासाठी आणि वयाची अट रद्द करून सरकारने हयात अशी योजना जाहीर करावी, तरच खरोखर अर्थानं हे सरकार संवेदनशील म्हणता येईल, नाहीतर संवेदनशील सरकार म्हणता येणार नाही. कारण वयोवृद्धांचं जर त्यांना कळालं नसेल तर ह्या सरकारला कुठल्याही प्रकारची जाणीव नाही, हे मी सिद्ध करतो.
कोणत्या गावच्या महिला आहेत सगळ्या?
ह्या कासारशिरंबे आणि कराड तालुक्यातील महिला सगळ्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अधिवेशनामध्ये बहीण लाडकी ही घोषणा करून खऱ्या अर्थानं 21 ते 60 वर्षे केलं होतं. 60 वर्षानंतर मी प्रांत साहेबांना गेल्या आठवड्यात पत्रव्यवहार करून मुख्यमंत्र्यांना मेल केला आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी 5 वर्षे वय वाढवलं. आत्ता वय 21 ते 65 वर्षे केले, पण त्यामध्ये वयोवृद्ध महिलांना, वयोवृद्ध विधवांना यांचा विचार न केल्यामुळे सरकारचा मी पहिल्याच्यानं निषेध करतो. कारण वयोवृद्ध महिलांना ते या योजनेची खऱ्या अर्थानं गरज होती आणि सरकार या अधिवेशनामध्ये काय भांग पिऊन काय अधिवेशन करतं का, हे मला सरकारला विचारायचं आहे. कारण वयोवृद्ध महिलांना या योजनेचा गरज असताना त्यांना दवापाणी असेल, आजारपण असेल आणि वयोवृद्ध महिलांना या ह्या योजनेची गरज असताना सरकारनं याच्याकडे दुर्लक्ष केलंय, म्हणून मी सरकारला एक निषेध देतो, त्यांचा निषेध करतो. आणि जर महाराष्ट्रामध्ये जर या वयोवृद्ध महिलांची जर जाहीर म्हणजे योजना जाहीर नाही केली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये या वयोवृद्ध महिलांचं मतदान मागू नका आणि मतदान ह्या महिला करणार नाही याची दक्षता ह्या सरकारनं घ्यावी. खऱ्या अर्थानं वारंवार आम्ही मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय. त्या माता भगिनी असेल, माझे राज्याच्या सर्व घटक पक्षाचे जे मित्र पक्ष असतील, सगळ्यांना आया बहिणी असतील, मावशी असेल, यांना थोडीफार काय अक्कल जनाची नाही मनाची तरी आहे का?
कंट्रोल होतं ते बी बंद केले.
बहीण माझी लाडकी म्हणून तिला जर 21 ते 65 वर्ष वय करता आणि विधवा वयोवृद्ध या महिलांचा विचार करणार नसेल तर तुमचं सरकार संवेदन सरकार नसून हे सरकार स्वतःची पाठ थपवण्यासाठी तयार झालेलं आहे. तरी मी सरकारला एक निषेध म्हणून जाहीर निषेध करतो त्यांचा आणि ही योजना तातडीने जाहीर करून वयोवृद्ध महिलांचा हे फॉर्म भरण्यास यांनी जिल्हाधिकारी, महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश द्यावे, ते तातडीने ह्या वयोवृद्ध महिलांचे अर्ज भरून घ्या आणि त्यांना या जुलै महिन्यात पेन्शन.